नमस्कार, Dnyandeep श्रीराम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर पाहूया सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील ताज्या घडामोडी. श्रीराम विद्यालय रेणापूर येथे आज दिनांक एक जुलै रोजी स्वर्गीय वसंतराव नाईक यांची जयंती कृषी दिन म्हणून साजरा करण्यात आली. या निमित्तानं सेमी माध्यमच्या विद्यार्थ्यांच्या पालकांचा मेळावा संपन्न झाला. या प्रसंगी पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष देवीदासराव कुटवाड होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सचिव ॲडव्होकेट पंडितराव उगिले, उपाध्यक्ष रविकांत आकनगिरे, कोषाध्यक्ष ज्ञानोबा बरुरे, सहसचिव विठ्ठल कटके, संचालक अनिताताई बातीकरे यांची उपस्थिती होती. व्यासपीठावर प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, पालक प्रतिनिधी नवनाथ बरिदे, गुरुनाथ करमुडे, सुशीला गायकवाड, आरिफून फकीर यांची उपस्थिती होती. मान्यवरांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष देवीदासराव कुटवाड यांनी मानव जन्मात संपत्तीपेक्षा संतती महत्त्वाची असून पालकांनी विद्यार्थ्यांच्या अभ्यासाकडे जागरूकपणे लक्ष दिले पाहिजे असे मत व्यक्त केले. तर संस्थेचे सचिव ॲडव्होकेट पंडितराव उगिले यांनी शाळेच्या एक्केचाळीस वर्षाच्या गुणवत्तेचे कौतुक करून संस्थेच्या गुणवत्तेचे श्रेय गुरुजन, विद्यार्थ्यांचे परिश्रम व पालकांच्या विश्वासाला दिले. तर प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे यांनी शिक्षण प्रक्रिया गतिमान करण्यासाठी पालक आणि विद्यार्थी अपडेट राहिले पाहिजे असे सांगून सरावाला प्राधान्य द्यावे असे सांगितले. पर्यवेक्षक अनिल कुटवाड यांनी सेमी माध्यमाच्या विद्यार्थ्यांच्या अध्यापनातील अडचणी सांगितल्या व पालकांनी जागरूक राहण्याचं आवाहन केलं. तर पुष्पा निकम यांनी गणित विषयातील विद्यार्थ्यांनी कोणती काळजी घ्यावी हे सांगितलं. रवींद्र देशमुख या पालक प्रतिनिधींनी आपलं मनोगत व्यक्त करून शिक्षणाचा खरा अर्थ सांगितला. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन Amuteshvar Swami यांनी केले. महानंदा माने यांनी आभार मानले. पालक मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या पालक, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या समन्वयामधूनच शिक्षणाची प्रक्रिया गतिमान होत असते आणि त्याबद्दल सर्व उपस्थितांनी समाधान व्यक्त केलं.